वैराग पोलिसांची दमदार कामगिरी, अवघ्या 2 तासात 1 लाख रुपये आणि चाव्या मालकाच्या दिल्या ताब्यात. 1 लाख रुपयांची रोकड आणि दुकानाच्या चाव्या असणारी बॅग अवघ्या 2 तासांमध्ये शोधून काढून वैराग पोलिसांनी कौतुकाची थाप मिळवली आहे. वैराग येथील मोहोळ चौकातील व्यावसायिक निरंजन नवीनचंद गांधी यांना हे पैसे आणि बॅग परत देण्यात आले असून वैराग पोलिसांच्या या जलद आणि कार्यक्षम कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की शनिवारी रात्री म्हणजेच 19 जुलै रोजी रात्री 11च्या सुमारास निरंजन गांधी त्यांचे सिमेंटचे दुकान बंद करून दुकानातील 1 लाख रुपयांची रोकड असलेली बॅग आणि दुकानाच्या चाव्या घेऊन त्यांचे मित्र अमोल कासार, अमजद शेख आणि अरुण साखरे यांच्यासोबत त्यांच्या जनावरांच्या गोठ्यात चारा पाण्याची सोय झाली का बघण्यासाठी बसले होते. त्यावेळी दुकानातील रोख रक्कम आणि दुकानाच्या चाव्या त्यांच्यासोबत होत्या. मात्र तेथून निघताना ते त्याच ठिकाणी चाव्या आणि पैसे विसरून गेले. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी दुकान उघडताना त्यांना चाव्यांची आणि पैशांची आठवण झाली. त्यांनी काल ज्या ठिकाणी त्या विसरल्या होत्या त्या ठिकाणी जाऊन त्याची पाहणी केली असता त्यांना पैसे आणि चाव्या असलेली बॅग आढळून आली नाही. त्यांनी तात्काळ आपल्या मित्रांसमवेत हरवलेली बॅग आणि चाव्या शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठंही आढळून येत नाही म्हटल्यावर त्यांनी सरळ वैराग पोलीस ठाणे गाठले. दरम्यान वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्याशी संपर्क साधून त्यांना घडलेली हकीकत सांगितली. त्यांनी तात्काळ डीबी पथकाला पाचारण करून घटनास्थळी रवाना होण्याचे आदेश दिले. घटनास्थळी पोचताच डीबी पथकाने आपल्या तपासाची चक्रे फिरवली आणि अवघ्या 2 तासात 1 लाख रुपये रोख आणि चाव्या हस्तगत केल्या. पोलिसांनी शोधून काढलेली ही पैशाची बॅग आणि चाव्या पोलीस हवालदार अमोल भोरे आणि आकाश पवार यांनी त्यांच्या ताब्यात दिली आहे. ही जलद कारवाई वैराग पोलीस ठाण्याच्या डीबी पथकातील हवालदार अमोल भोरे, आकाश पवार, गणेश परजणे आणि श्रीमंत कांबळे यांच्या टीमने पार पाडली आहे. त्यांच्या या जलद, उल्लेखनीय आणि विश्वासू कामगिरीबद्दल सर्व स्तरातून वैराग पोलिसांचे कौतुक होत आहे.
निरंजन नवीचंद गांधी, राहणार वैराग. काल रात्री दुकान बंद केल्यानंतर सिमेंटचं मी इथं पाठीमागं कोटा आहे जनावरांचा, तिथं आमची टीम, आम्ही सहकारी बसलो होतो. जनावरांची देखभाल वगैरे झाल्यानंतर रात्री उशिरा घराकडे इथून गेलो. त्या टायमाला माझ्याकडून चुकून माझी चाव्याची बॅग आणि त्यात काही 1 लाख रुपये कॅश होती, ती माझ्याकडून इथंच विसरली. आणि सकाळी ज्यावेळेस दुकान उघडायला मी चावी बघतोय, मला सापडलीच नाही. मग थोडंसं लक्षात आलं की अरे, आपण तिथंच काल विसरलो. मग मी सहकाऱ्यांना पण विचारलं, ती म्हटलं नाही, कुणीच बघितली नाही. मग थोडी शोधाशोध केली पण काय सापडलं नाही. आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला गेलो. PI Gawade साहेबांची भेट म्हणजे फोनवर संभाषण केलं. साहेबांनी त्यांची टीम लगेच आम्हाला मॅनेज केली, पाठवून दिली घटनास्थळी. आणि त्यांच्या शोधानंतर एक 2 तासाच्या आत आम्हाला आमची गहाळ दिलेली बॅग आणि ते कॅश आम्हाला सुखरूप मिळाली.
1 लाख रुपये रक्कम त्याच्यामध्ये होती, ती आम्हाला सुखरूप मिळाली. त्याच्यामुळं पोलीस स्टेशनचं आणि सर्व टीमचं सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.